pavitra portal shikshak bharti दोन हजार बावीसचा टप्पा दोन प्राधान्यक्रम भरून निवड यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, प्राधान्यक्रम भरण्याची मुदत आता संपली, प्रतीक्षा आता निवड यादीची. या तारखेला लागेल निवड यादी. बघूया आजची ही लो लोकमत वृत्तपत्रातील बातमी सविस्तररित्या. बघा, प्राधान्यक्रम भरण्याची मुदत संपली, आता निवड यादीकडे लक्ष. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा, राज्यभरातून भरती प्रक्रियेत सहभाग वाढला. बघा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू आहे. उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिलेली मुदत आठ रोजी रात्री बारा वाजता संपले. आता राज्यातील हजारो उमेदवारांचे आगामी निवड यादी जाहीर होण्याकडे लक्ष लागलेलं आहे. शिक्षक पदासाठी पात्र उमेदवारांना राज्यभरातून मोठ्या प्रमाणात या भरती प्रक्रियेत सहभाग घेतला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरताना जवळच्या शाळांना प्रथम पसंतीक्रम दिला असल्याचे चित्र दिसून आले. पवित्र पोर्टलवर विविध शाळांचे व्यवस्थापन प्रकारांचे माध्यमांचे उदाहरणार्थ मराठी, उर्दू, इंग्रजी सविस्तर तपशील उपलब्ध करून देण्यात आले होते. उमेदवारांनी स्वतःच्या गुणानुसार व सुविधेनुसार प्राधान्यक्रम निश्चित केला. बघा, आता निवड यादीकडे उत्सुकतेने नजर. प्राधान्यक्रम निश्चितीच्या प्रक्रियेनंतर पात्र उमेदवारांची शाळानिहाय निवड निवड यादी लवकरच प्रकाशित होणार आहे. जाहिरातीत अपलोड करण्यासाठी मुदतवाढ दिल्यानंतर तीन दिवसात जागा वाढल्या आहेत. जागा वाढल्याने मेरिट कमी कमी गुणांवर लागण्याची शक्यता आहे. बघा, आता खाजगी व्यवस्थापना संस्थांच्या सर्वाधिक जागा. पहिल्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा सर्वाधिक होत्या. दुसऱ्या टप्प्यात सर्वाधिक जागा या अनुदानित तसेच वीस ते साठ टक्के अनुदान असलेल्या शाळांसाठी सुद्धा भरपूर आहेत. आता निवड यादी साधारणतः वीस तारखेपर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. धन्यवाद.